आणि नक्कीच आज शनिदेव या ठिकाणी शनिदेवाला समोरून सांगेन की विशे साहेब, या ठिकाणची रेड आणि ब्लू रेषा कोणी टाकली? मी नेहमीच पत्रकारांना बोलतो, त्या ठिकाणी हेच लोक होते. या ठिकाणचा जो नगरसेवक होता आमदार साहेबांच्या कानात जाऊन चुकीच्या गोष्टी काही सांगायचा आणि त्यांनी आमच्या नगरपालिकेला एक पत्र दिलं की तुम्ही रेड आणि ब्लू रेषेमध्ये बिल्डिंगची मंजुरी देता ती थांबवा. त्यांनी न थांबवल्यामुळे त्यांनी आमच्या मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं की जोपर्यंत महाराष्ट्र शासन आम्हाला आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही परमिशन देत राहणार. मग पुन्हा आमदार साहेबांना सांगितलं, आमदार साहेबांनी त्या कामावर त्या रेड आणि ब्लू रेषेवर लक्षवेधी केली. कारण दोन हजार पाच सालचा ज्यावेळेस पूर आलेला होता त्यावेळेस त्या ज-, जलसंधारण विभागाने सर्वे केलेला होता आणि तो सर्वे करून ती प्रत तशीच पडलेली होती. परंतु जर आमदार साहेबांनी जर आमदार साहेबांनी ती लक्षवेधी केली नसती तर आज ही रेड आणि ब्लू रेषा आपल्या badlapur च्या सामान्य नागरिकावर लादली गेली नसती. लादली गेली असती तरी त्याच्यावर पहिल्यांदा विशेष साहेब हेअरिंग घ्यायला पाहिजे होत्या की खरोखरच त्या ठिकाणी पाणी येते का. वालुली सारखा भरपूर विभाग आहे, हा पोखरकर सारखा विभाग आहे, या नाल्याचा आणि पूर रेषेचा संबंध काय? नाल्याच्या बाजूला पण जी प्रॉपर्टी त्याच्यावर सुद्धा रेड आणि ब्लू रेषा टाकलेली आहे. म्हणून कुठच्या प्रकारचे एखाद्याची फक्त कोणी व्यवसाय करत असेल आणि त्याला खो कसा घालायचा ते इथल्या नगरसेवकांना आमदार आमदार साहेब शिकलेले आहेत.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.